हाय मित्रांनो, नमस्कार. मी Shilpa Salunkhe. तर Shilpa Salunkhe यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं परत एकदा मनापासून मी स्वागत करते. तर मित्रांनो, सकाळची वेळ आहे आणि सकाळ सकाळी पाऊस भरपूर झालेला आहे. तर आज आहे रविवार. तर आज आपण काय काय करणार आहोत बघा. तर आज सकाळ सकाळी पाऊस झाला आहे आणि पावसामुळे जरा लेट झालं आहे शा शेतावर जायला. तर सहा वाजलेत सकाळच्या. तर चला शेतावर जायचं आहे. तर जाताना वातावरण बघू शकता, खूप छान वातावरण झालं आहे आणि सूर्याची किरणं पण खूप छान मस्त अशी दिसायला लागले त्या. म्हणजे सहा साडेसहा वाजून गेलेत आपल्याला शेतावर जायला. तर बघू शकता, तर खूप छान वाटतं या, थंड असं वातावरण झालं आहे. तर चला शेतावर जाऊया. तर नवीन कोण माझ्या चॅनलवर असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, लाईक शेअर नक्की करा. तर मित्रांनो, मैत्रिणींनो, तर आपण आहोत shetakari. तर शेतकऱ्याचे व्हिडिओ तुम्हाला कसे वाटतात कसे नाही कमेंटमध्ये नक्की सांगा. तर आता आहे रात्रीची लाईट. तर सकाळच्या नऊ साडेनऊला जाणार आहे. तर आम्ही पाणी लावलं आहे सारणीला, म्हणजे बाहेर सोडलं आहे विहिरीचं पाणी. जनावरांना सारखं सारखं मोटर चालू करावी लागते म्हणून. तर बघू शकता किती सारा रेंदा केला आहे शे शेडमध्ये जनावरांनी शेणाचा. तर आता आपण पाणी पण आहे धुवून घेणार आहोत सर्व. तर काल जनावरं धुतले त्या, असं वाटत पण नाही की काल धुतले त्या, किती घाण झालेत बघा. तर चला मागची जनावरं आपली काय करतात बघूया मुक्त गोट्यातली. तर पाडे बघा एक उभी आहे आणि सर्व पाड्या बसलेत खाली आणि गाई. तर चला कोंबड्या सोडूया. तर कोंबड्या खोलीमध्ये अशाच मोकळ्याच असतात, त्यांना काय जाळं वगैरे केलेलं नाही डाळायला. तर त्या बघा बघू शकता.
या या.
पाटापासून इकडे राहिलंय जरा जास्त. म्हणजे पाट आहे का नाही तिच्या जरा पुढे गे- हे की झालं या सगळं.
पाटापासून कुठला पाट?
म्हणजे मध्ये नाही ते काय त्याच्या पुढे जरा.
त्याची डिबरी उघडते आणि परत झाकते, उघडते आणि परत झाकते.
सोरे.
पाड्यांच्यात भुसका टाकून बघितला ते म्हणतात.
नाही ते मी शिरून बघितलं.
आजच्या टाकली कच्च्या उच्च.
पाहिजे माग सर, माग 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 सर.
मरतोय नुसतं मला.
वा.
इकडं हे बघ, ह्यात
नुसतं असं कर, खाली वर.
मरतोय अजून. त्यानं उन्हाळ्यात फक्त मग शिंगवलं.
नको
होय.
बकासूर सारखं नाही येतं काय?
नाही ते नाही.
नाही का?
काय दिलं पैसे?
कसं नाही नव्ह का?
हा.
त्याला नव्ह कशाला पाहिजे त्याला?
हा.
कुठं जाणार आहे का?
किती करायचं? येणार असलास तर मग घेणार.
किती किती
मागं सर.
हम्म?
रायबा
पुढनं कर, पुढनं जरा.
घाल घाल. अरे पाय चोळायचे नको तुझे, पाय चोळायचे. घाल तिला खाली घाल. करते.
लागले लागले.
तर दूध काढून झालेले आहेत आपली. आणि यशराज बघा चाललंय, यशराजचं पाड्या येतात त्यांना दूध पाजायचं. तर किती गोंधळ चाललाय बघा पाड्यांचा दूध पिण्यासाठी. तर दूध बाटलीत भरस्तवर सुद्धा त्यांना दम नाही, एवढं दमवतात. म्हणून मी काय दूध पाजायला जात नाही त्यांना, कारभाऱ्यांना किंवा यशराजलाच पाठवते. आणि आता जनावरं धुवून घ्यायचे आहेत आपल्याला, गोठा धुवून घ्यायचा आहे. आणि मित्रांनो, आपल्या भुईमुगाच्या शेंगा असतात त्या काढायला चालू केले. तर भुईमुगाच्या शेंगा बघू शकता. तर सकाळचं पूर्ण वातावरण तुम्हाला दाखवलं. तर सकाळचं आम्ही शेड शेडवरनं घरी जाऊन आवरून आलो आहे बघा, हे कराय भुईमुग काढायला. तर दोन दिवस झाला आपला भुईमुग चालू आहे काढायला, त्यामुळं व्हिडिओ माझा आला नाही, कारण की शेडवरचं काम करून घरातलं आवरून परत शेतात आणखी यायला लागतं आहे, त्यामुळं व्हिडिओ करायला वेळ नव्हता. तर मित्रांनो, शेतकरी आहे आपण, तर जनावरंसुद्धा आहेत आणि शेतीसुद्धा आहे. त्यातून काही छोटा छोटा ब्लॉग तुम्हासनी दाखवायचा मी प्रयत्न करते की माझी दिनचर्या मी तुमच्याबरोबर शेअर करायचा प्रयत्न करते. तुम्हासनी माझी दिनचर्या कशी वाटते कशी नाही कमेंटमध्ये नक्की सांगत जा. तर चला मित्रांनो, भुईमुग काढायचं चाललं आहे बघा.
तर आज रविवार असल्यामुळं मुलंसुद्धा मला भेटलेत की बाबा भुईमुग काढाय. आणि ऊन तर एवढं लागतंय, सकाळी पाऊस पडला आणि आता एवढं उन्हाचा चटका चालू झाला आहे बघा, भरपूर ऊन आहे. तर सकाळचा पाऊस पडतोय, दिवसभर ऊन लागतंय, परत संध्याकाळचं थंड वाजतंय. दोन्ही तिन्ही ऋतू चालू आहेत आपल्याकडं, बघू शकता. तर चला.
हजार रुपये पाठवले ते दीड हजार रुपये.
बर, मग?
आणि आता कुठे गेले ते दीड हजार रुपये? म्हणजे भावाचा सकाळी मेसेज यायचा आहे, सात वाजता आलाय की पैसे आले तर का म्हणून.
माझ्या भावानं बँकेत आहे ती.
कुठं आहे ते? बँकेत मग जाते जाताना असत्या.
लाख रुपये.
आ बाप्पा.
हो, पाच हजार रुपये बघितल्यात आहे का? सात लाख.
पाकिटात पाकिटात कडेला आहे की रे.